नमस्कार, मी संतोष अहिरे, स्वरूप ॲग्रोकेमिकल या कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण गोरठाण येथील प्रगतील शेतकरी अजित सयाजी ढोमसे यांच्या प्लॉटवर आलो आहोत. तर या पहिले पण आलेलो होतो, तर यांना करपा, टिपका व गेरवा यांना अतिशय प्रॉब्लेम होता. तर त्यासाठी त्यांनी स्वरूप ॲग्रोचे इजिस व कायझेन हे प्रोडक्ट वापरले. तर त्यांना कशा पद्धतीने रिपोर्ट आले, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ व त्यांचा परिचय जाणून घेऊ.
नमस्कार, मी अजित सयाजी ढोमसे, राहणार गोरठाण, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. माझ्या प्लॉटवरती करपा, झांतुमोनास, टिपका याचा प्रॉब्लेम दिसत होता. त्यामुळे मी स्वरूप ॲग्रोचे संतोष आहिरे सर यांना फोन केला आणि त्यानंतर ते प्लॉटमध्ये आल्यानंतर त्यांनी मला इजिस व कायझेन एक तुम्ही फवारणी करा व तुम्हाला रिझल्ट कसे येत आहे ते बघा, असे त्यांनी मला सांगितले. त्यानंतर मी शिरवाडे वणीचे सानिका ॲग्रोमध्ये गेलो आणि त्या ठिकाणी त्यांनी मला इजिस कायझेन दिले. इजिस कायझेनची फवारणी केल्यानंतर, ही फवारणी मी पावसातच घेतली. ही फवारणी केल्यानंतर दुसऱ्या व तिसऱ्या दिवशी मला हे रिझल्ट अतिशय उत्तमपणे या औषधाचे जाणवले. टिपका गेरवा हा जागेवर थांबलेला दिसला मला. 100% रिझल्ट मला त्या औषधाचे मिळाले. त्याबद्दल मी स्वरूप ॲग्रोचे संतोष अहिरे सर यांचे अभिनंदन करतो.
तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
इतर शेतकऱ्यांना मी असे सांगू इच्छितो की ज्यांच्या प्लॉटवरती टिपका व गेरवा दिसत असेल त्यांनी इजिस कायझेनची फवारणी ही करावी, अशी मी त्यांना विनंती करतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
टोमॅटो व भाजीपाला पिकावरील काळे ठिपके,
पर्णकरपा इत्यादी जीवाणूजन्य
तसेच डावणी व तांबेरा रोग इत्यादी बुरशीजन्य रोगांच्या समूळ नायनाटासाठी वापरा.
स्वरूप ॲग्रोची सर्वोत्तम जोडी इजिस व कायझेन.
इजिस व कायझेनचा फवारा.
जीवाणूजन्य व बुरशीजन्य रोगांना इशारा.
विश्वासाचे दुसरे रूप स्वरूप.